आज आपण शिकणार आहोत मागची, पुढची व मधली संख्या. आता मी तुम्हाला तुमच्याजवळ एक एक नंबर दिलेले आहेत. संख्या एक सांगणार आहे, मग त्याच्या मागची आणि पुढची संख्या येऊन उभं राहायचं इथं. हा, नंबर 5. आता मागची आणि पुढची संख्या येऊन उभं राहा. मधली संख्या कोणती आहे?
5,
मागची संख्या, पुढची संख्या.
4, 6,
Very good. आता आपण लहान संख्या शिकलो 1 ते 10 मधली. आता आपण मोठी संख्या, 2 अंकी संख्या 11 ते 20 मधली. आता मी मागची पुढची संख्या म्हणणार, मधली संख्या येऊन उभं राहणार इथे. 14, 16, 16 नंबर. मधली संख्या,
15,
मागची संख्या, पुढची संख्या.
14, 16,
आधी आपण काय शिकलो? मधली संख्या शिकलो. आता मागची आणि पुढची संख्या. हा, तर मधली संख्या कोणती आहे
15,
आणि मागची संख्या, पुढची संख्या.
14, 16.
Very good. आज आपण मधली मागची, पुढची व मधली संख्या शिकलो. हा, ही प्रॅक्टिस तुम्ही घरी पण करू शकता, असं पेपर्स तयार करून.